गाईस, तर स्वागत आहे तुमचं vighneshmhatre_vlogsमध्ये. तर आता आम्ही चाललो शर्तीना मोहपाटीमध्ये. आम्ही आलो आता मोहला. आता आम्ही चालतच चाललो शर्तीना, तुम्ही बघू शकता. तर आता तुम्हाला डायरेक्ट अड्ड्यात जाऊन भेटतो, चला. हॅलो गाईज, आम्ही आता आलो आहे अड्ड्यामध्ये. तुम्ही बघू शकता इथं अड्डा कचकचीत भरलेला दिसत नाही की गाड्या जमून येत बोलल्यावरती जास्त गाड्या काही येत नाही इथं. जर अड्डा असता तर जास्त गाड्या दिसल्या असत्या. तर हॅलो गाईज, आम्ही आलो मोहपाटीमध्ये आणि आम्ही आता बैल बघायला चाललेलोच की आम्हाला सुरुवातीलाच बघा कोण दिसलाय, तलोजेकरांचा विमान आज आलाय मोहपाटीमध्ये पुन्हा एकदा. तर विमान खूपच टॉपचं असं स्पीड लावणार असतात तलोजेकरांचं विमान. विमानच्या बाजूलाच आहे पाखरे देखील आज फाटीमध्ये आलेला आहे मोहपाटीमध्ये ओवेकरांचा खूप देवीचा पाड्यांचा सागर. आणि दादा हे हरण्या ना, हे छोटा हरण्या सुद्धा घरची गाडी आलेली आहे. तिन्ही त्यांची घरचं साजं झालं पूर्ण. नाच्या, पिस्तूल आणि किरण. आज यांच्या सुद्धा आपण शर्ती दाखवूच. जर शर्ती नाही झाल्या तर फेरे सुद्धा दाखवू. फेरा सुटते गाईच, खाली गेले आता तर गाडी फिरवतील ना लगेच फेरा सोडतील. तर फिरवलेली आहे. बाजूला तिकडं मॅचेस सुद्धा चालू आहेत, पण ते दिसणार नाही तुम्हाला.
तिकडून गाड्या आल्या.
काहीच नाचे आणि पिस्तूलचा फेरा. मोठी शर्यत आहे अशी आवाजावरून तर वाटतंयच.
अलीकडे असेल.
काहीच फेरा येतोय.
लंपी लंपी लंपी.
तर गाईस तुम्ही बघू शकता देवीचा पाडा यांचा घरचा साज पुन्हा एकदा पुढंच चालले. टॉपचा स्पीड असतोय ना. एकीकडे रुद्र होता तर दुसरीकडे सागर.
रुद्र या ठिकाणी विजय झाले. धावत चालत सगळी.
नाना तर टोलच भरतात एका दोन.
बघा कसं धावत चालत. गाडी खूप मागं होती तरी सुद्धा ओव्हरटेक. गाडी आलेली आहे. ही पण गाडी.
गाठतील पण ते तो 11 दिवस होते शेपरा अटकल्यावर.
डावी साईड. समोसा खातो आम्ही सगळी चौघा जण, दोन ह्यो एक. भैया फुल धंदा करता काय भैया? आमची पब्लिक ही एवढी सगळी. ही बघा आमची पब्लिक. एक टॉन गामजा एक पब्लिक.
असं दाखव इकडे.
कसं दाखवतो पोटा?
अच्छा अच्छा.
हा हा करते, बाकी काहीच हे नाही हिला.
वासरू टाईट आहे.
बघा guys, कशी गाडी पळते बघा. जोडी एका साईडची. हे कसं पळतायत. स्पीडचा फेरा आहे. तेच फेरा बघा. उजवीला होता, डावीला येऊन. तर गाईस, तुम्ही आता बघू शकता, अड्डा आता पूर्ण भरलेला आहे. खूप साऱ्या गाड्या आहेत आता. आणि आम्ही पण आता बाकीची बैला बघायला तर चाललोय आणि गाड्या पण आता आस्ते आस्ते खाली चालले, तर आम्ही तिथे सुद्धा जातो आणि तुम्हाला शर्ती दाखवतो आजच्या टॉपच्या. तुम्ही बघू शकता कसा अड्डा भरलेला आहे. बैला बघा गाईस, पूर्ण अड्डा भरलेला आहे.
आता ही पनवेलकरांचा रॉकेट, यांचा घरचा साज आहे हा रॉकेट आणि हा तेजस घरची गाडी पळणार आहे. गाईज, आम्ही आता शर्तीच्या मध्येतनंच आम्ही घरी आलो आणि आता आम्हाला लेट झालता म्हणून आता आम्ही चाललो कामोठ्याला. चला तर गाईज, आता आम्ही मोवरून डायरेक्ट घरी आलो. घरी येऊन फ्रेश बीच झालो. तर तुम्हाला जर आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. चला, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.